लागलेला आहे. आणखी आम्हाला आमचा कोण परका कोण समजलेला नाहीये. थोडक्यात कोणीतरी मला या गाण्याची आठवण करून दिली म्हणून, कारण हे गाणं बरंचसं गाजलेलं आहे. आनंद शिंदे साहेबांच्या जोडीला बऱ्याचशा ठिकाणी गायलेलं आहे, त्याचं उत्तर पण त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून आज आपण एकत्र दिसतोय, परंतु निवडणुकीच्या वेळेस आपण एकत्र दिसत नाहीये, एकत्र राहत नाहीत. आणि म्हणून आता महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत. गावखेड्यामध्ये जिकडे तिकडे निवडणुका झाल्या, प्रत्येक ठिकाणी काय झालं काय घडलं आपल्या सर्वांना माहित आहे. म्हणून समाजाला सांगणं आहे, जो बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, बाबासाहेब जर सर्वांनी डोक्यात जर ठेवले तर हे सगळे आपले नेते सत्तेमध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एकच आठवण ठेवायची आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी दत्ता शिंदे लिहितात की सेनेकडे जातो भाजपचं खातो, अरे सेनेकडे जातो भाजपचं खातो, मनसेकडे राहतो आणि फिरतो का भोवऱ्या वाणी गोल, असा फिरतो का भोवऱ्या वाणी गोल. जे जे जाणकार माझे सर्व कलावंत आहेत, सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सुहासिनी शिंदे गाणं काय गातायत, परंतु विषय डोक्यात आला म्हणून अरे सेनेकडे जातो भाजपचं खातो आणि मनसेकडे राहतो, फिरतो का भोवऱ्या वाणी गोल, असा फिरतो का भोवऱ्या वाणी गोल. सर्वांना एकच प्रश्न आहे, अरे भीम तुझा बाप नाही का तर बोल, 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 भीम तुझा बाप नाही का तर बोल. ए तुझा ए तुझा अरे तुझा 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 ए तुझा ए तुझा अरे तुझा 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 ए भीम तुझा बाप नाही का तर बोल, भीम तुझा बाप नाही का तर बोल, भीम तुझा बाप नाही का तर बोल, भीम बाबासाहेब आपला बाप आहे आणि बापाने जे अधिकार दिलेला आहे त्याचा आपण योग्य रीतीने वापर केला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला हे गीत मी थोडक्यात ऐकवत आहे. आणि कुठं बी जातो, कुठं बी राहतो,
कुठं बी जातो, कुठं बी राहतो, कुठं बी जातो, कुठं बी राहतो.
सवय झालेली आहे आता आम्हाला काही लोकांना समाजाला गहाण ठेवून, समाजाला दिशाहीन करून पुढे जाण्याची काही लोकांना सवय लागलेली आहे. म्हणून समाजाने तरी शिकलं पाहिजे. आणि म्हणून अरे भीम तुझा बाप नाही का खरं बोल,
भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का.
अरे खोट सार बोलतो, आडवाटे चालतो,
खोट सारं बोलतो, आडवाट चालतो, खोट सारं बोलतो, आडवाट चालतो,
खोट सार बोलतो, आडवाटे चालतो. इज्जत आबरू ही अनमोल, तुझी इज्जत आबरू ही अनमोल. अरे भीम तुझा बाप नाही का खरं बोल,
भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल.
अरे सेनेकड जातो, भाजपकड जातो,
सेनेकडे जातो, भाजपकडे जातो, सेनेकडे जातो, भाजपकडे जातो.
आणि मनसेकड राहतो, फिरतो का भवऱ्यावानी गोल, असा फिरतो का भवऱ्यावानी गोल. हे भीम तुझा बाप नाही का खरं बोल,
भीम तुझा बाप नाही का खरं बोल,
भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का खरं बोल, भीम तुझा बाप नाही का. जय भीम.